नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान यामध्ये आता शेतकऱ्यांना kyc करण्याचं पत्र निघालेलं आहे आणि यामध्ये पात्र शेतकरी पण सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, यामध्ये हे अनुदान कसं मिळणार, पन्नास हजार रुपये किती शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात. तर मंडळी चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळीला तीनशे बत्तीस कोटी रुपये ह्या योजनेसाठी शासनाने दिलेले आहेत. यामध्ये तीनशे बत्तीस कोटी आता हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. बरं, आता कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर मंडळी यामध्ये जर आपण बघायला गेलं तर हे प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान ह्या योजनेचं नाव असलेलं आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर तुमचं नाव चेक करायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. बरं, त्यामध्ये गेल्याच्या नंतर जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की बाबा तुम्हाला ई kyc करणे खूप गरजेचं आहे. तुमचं बँक खात्याशी ई kyc करणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, आता हा लाभ किती शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर मंडळी दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस असे तीन वर्ष सलग जे कर्ज भरतात, म्हणजे जे कर्ज काढतात आणि नियमित कर्ज भरतात असे सर्व शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. जे परतफेड तीन वर्ष करतात ते सर्व शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार वीसाचे तीन वर्ष सलग ज्यांनी कर्ज काढलं आणि भरलं हे शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत. तर मंडळी आता तुम्हाला काम काय करायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला जे काम करायचं ते म्हणजे तुमच्या बँक खात्याशी तुमचं आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे. ते एकदा तुम्हाला हे करणं आहे आणि तुमचं जर नाव आलं असेल तर तुम्हाला ई kyc करणं बंधनकारक असणार आहे. तर म्हणजे यामध्ये एक पत्र निघालेलं आहे, ते पत्र काय आहे ते पण आपण आता बघणार आहोत. तर चला पत्र पण बघूया. तर मंडळी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालय नवीन मध्यवर्ती इमारत दुसरा मजला वन बीजे रोड पुणे इथून एक पत्र निघालं आहे. या पत्रामध्ये समन्वयक राज्य राज्यस्तरीय बँक समितीद्वारा बँक ऑफ महाराष्ट्र लोकमंगल शिवाजीनगर पुणे या संदर्भातलं हे पत्र आहे. यामध्ये त्यांनी विषय जो सांगितलेला आहे तो आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना यांना आधार प्रमाणीकरणाबाबतचा हा पत्र निघालेला आहे. यामध्ये त्यांनी जे नमूद केलेलं आहे ते आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र ठरलेल्या विशिष्ट क्रमांक देण्यात आलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन शेतकऱ्यांसाठी महा I T यांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस ते सात नऊ दोन हजार चोवीस पर्यंत आधार प्रमाणीकरण करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सदर कालावधीत संबंधित शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. याबाबतच लघु संदेश शेतकऱ्यांना महा I T मार्फत देना देण्यात आलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला आधार लिंक करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही अजून आधार लिंक केलं नसेल तर सर्वप्रथम तुम्हाला आधार लिंक यासाठी खूप महत्त्वाचं सांगण्यात आलेलं आहे. तथापि याबाबत संबंधित बँक देखील शेतकऱ्यांना व्यक्तीशी कळवणे आवश्यक आहे. कृपया याबाबत आपले स्वतःवरून अधीन बँकेंना सूचित करावे. तर जिल्हा उपनिबंधक यांनी याबाबत स्थानिक स्तरावरून प्रसिद्धी द्यावी. तर मंडळी, अशा प्रकारे हे पत्र निघालेलं आहे. या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे की बाबा तुम्हाला तुमचं बँक खात्याशी आधार लिंक करणं खूप गरजेचं आहे आणि पात्र शेतकऱ्यांना हा निधी लवकरच लवकर ह्या महिन्यात किंवा लवकर त्यांच्या बँक खात्यावर जमा केल्या जाणार आहे. तर मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर ज्यांनी तीन वर्ष लगातार कर्ज घेतलं आणि कर्ज फेडलं या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये आता मिळणार आहेत. तर मंडळी, हे होतं प्रोत्साहनपर अनुदान महात्मा ज्योतिराव फुले ह्या योजनेअंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यासंदर्भातलं हे छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर पात्र झालात किंवा तुमचं नाव यादीत आलं असेल किंवा तुम्हाला ह्या योजनेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.